अमृतधाम सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा समिती 2025च्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती पूर्वसंध्येला विविध उपक्रम राबवत साजरी करण्यात आली. यावेळी आलेल्या उपस्थित सर्व मान्यवर शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करत जय जयकार केला.
सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? अरे, तुमचं आमचं नातं काय?
परिसरातील उपस्थित सर्व शिवप्रेमींना यावेळी तरुणींनी शिवगर्जना ऐकवत वातावरण शिवमय केलं.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, स्वराज्य जननी श्री राजमाता जिजाऊ की जय. भवानी. धन्यवाद.
अमृतधाम सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा समिती प्रमुख भूषण शामराव मंडलिक, अध्यक्ष अविनाश पिंपरकर, कार्याध्यक्ष शुभम काळे, गणेश काटकर, राहुल भाग्यवंत, निखिल निकम, जय खेमनार, आकाश रोकडे, प्रवीण शिरोडे, ईश्वर मोरे, शुभम बुनगे, शुभम खैरनार, तेजस मंडलिक, रोशन ठोके, दीपक सानप, प्रथमेश नेरे, उमेश अवनकर, परीक्षित तोरकड, देवेंद्र काळे, करण देवरे, मोहन सहाणे, श्याम पिंपरकर, शिरीष थोरमिशे, किरण वावधाणे, रमेश वानखेडे, अविनाश भरितकर, उमेश तोत्रे, जयराम कारवाल, चंद्रकांत भामरे, प्रसाद काळे, शरद शिंदे, दामोदर बच्चाव, तुषार पाटील, भाऊसाहेब निकम, सागर गोसावी, किशोर बडगुजर, विनायक सांगळे, रत्नाकर भामरे, विनोद जगताप, गोरख राऊत, सुनील मुसळे, संदीप कळसकर, धीरेंद्रसिंग राजपूत, पवन आहिरे, त्याचबरोबर अमृतधाम परिसरातील सर्व स्थानिक नागरिक, पदाधिकारी, मान्यवरांनी उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराज जयंती पूर्वसंध्येला अभिवादन करत आगळी वेगळी शिवजयंती साजरी केली आहे. त्याचबरोबर 19 फेब्रुवारी रोजीही विविध कार्यक्रमांचं आयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलं. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.